आत्ता आपण आहोत ज्ञानमंदिर हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की आज ह्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि ह्या पहिल्या दिवसानिमित्त जुन्या विद्यार्थ्यांसोबत नवीन विद्यार्थ्यांचा देखील आज ह्या शाळेमध्ये प्रवेश होत आहे. या शाळेने देखील अनोख्या पद्धतीने या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. याचेच काही क्षण आपण आपल्या हिंदवी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत.
ज्ञानमंदिर हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आजचा असलेला हा प्रवेशोत्सव समारंभ 2025-26 या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले संस्थेचे खजिनदार आदरणीय अरुण शेठ हुळवळे, ज्येष्ठ संचालक आदरणीय माजी अध्यक्ष विद्यमान संचालक किशोर शेठ कुराडे, त्याचप्रमाणे माजी उपाध्यक्ष विद्यमान संचालक आदरणीय उल्हास शेठ सहाने, त्याचप्रमाणे आमच्या समवेत काम करणारे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय संपत शेठ गुंजाळ, CDCचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप शेठ गुंजाळ, आदरणीय देवीदास शेठ पाडेकर असतील, सम्राट भाऊ कुराडे असतील, त्याचप्रमाणे रमेशजी कुराडे, उपस्थित असलेले श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे माजी अध्यक्ष विद्यमान विश्वस्त आदरणीय मथुशेठ सहाने, आळकुटी नगरीचे प्रथम नागरिक माजी भगिनी आदरणीय कोमलताई भंडारी, त्याचप्रमाणे संदीपजी भंडारी, हे असलेल्या संस्थेचे मुख्याध्यापक आदरणीय संदीप भवारी सर, असलेला संपूर्ण शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित असलेले सगळेच आपल्या या संस्थेचे विद्यार्थी आणि विशेष करून ज्यांचा आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम आहे ते 5वी ते 8वीपर्यंतचे या नव्याने प्रथमतःच या संस्थेमध्ये येणारे सगळेच असलेले बारचे मोठे विद्यार्थी आणि त्यांचे असलेले सर्व नातेवाईक असलेले पैपावणे यांचं प्रथमतः श्री ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडी ज्ञानमंदिर हायस्कूलच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण सगळेजण हा स्वागतोत्सव असलेला प्रवेशोत्सव समारंभ अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला आणि या सरांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की 5वी ते 8वीमध्ये असलेले तुम्ही सगळे विद्यार्थी, तुम्हाला आमच्या संस्थेच्या वतीने खरं तर या ठिकाणी वह्या, पुस्तकं, त्याच्यानंतर असलेला पेन असेल, त्याच्यानंतर टिफिन बॉक्स असेल, पाणी बॉटल असेल, हे सगळं देण्यात येणार आहे. परंतु आज आम्ही तुमच्याकडे पाहिलं का तुम्ही घरूनच तयारी सगळी करून घेऊन आलेली आहे. आमचे सगळे विद्यार्थी तर आमचे असलेले सगळे संस्थेचे खरं तर असलेले शिक्षक लोक आज तुमच्या घरी येऊन सगळ्यांना सांगत होते की आमच्या संस्थेच्या माध्यमातून नुसतं तुम्हाला हे दिलं जात नाही, तर याच्याही पेक्षा असलेलं या ज्ञान मंदिरामध्ये ज्ञान जे दिलं जातं, या ज्ञान मंदिरामध्ये तुमचं ज्ञान वाढवण्याच्या निमित्तानं आमचे असलेले शिक्षक कटिबद्ध असतात आणि याच असलेल्या संस्थेमध्ये घडलेला एक एक असलेला आमचा विद्यार्थी हा नक्कीच या संस्थेचं नाव कौतुक असतं. म्हणून आज तुम्ही पाहिलं एक छोटीशी झलक खरं तर माझ्या भाचा नीलने या ठिकाणी दाखवून दिली. वास्तविक पाहता कोमलताईंनी सांगितलं की खूप संभ्रम होता असलेल्या वडगाव आनंद शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या पहिली ते चौथी त्याचं शिक्षण झालं, परंतु पाचवीला टाकायचं कुठं आणि नंतर त्याचं पुढं कसं होईल, पाचवीला दुसऱ्या खरं तर संस्थेमध्ये टाकलं, पण तिथून सुद्धा काढून पुन्हा या ग्रामोन्नती ज्ञानाच्या ज्ञान मंदिरामध्ये घातलं आणि आज नक्कीच त्याचा असलेला त्याने सांगितलं या ज्ञान मंदिराचा एक वटवृक्ष झालेला आम्ही सगळी मंडळी पाहत आहे. परंतु आमच्यासारखे असलेले विद्यार्थी जसे तुम्ही बसलेत ना तसा मी पण या तुमच्या बरोबर असा बसलो या ठिकाणी बसलो होतो, परंतु आमच्यामध्ये रस्सीखेच लागलेली असायची का पहिला दिवस असला का तुमच्यासारखं आमचं स्वागत नव्हतं केलं जात. आम्हाला कुठेतरी दरवाजा आमचा शिपाई मामा उघडेल आणि कोणता बँच आम्ही पहिला पकडू, बरोबर ना काळे मॅडम. आणि त्याच वेळेला खरं तर आडागळे सरांची त्या टायमाला नियुक्ती झाली, वाघ सर सुद्धा आहेत आणि ही सगळी मंडळी खरं तर आम्ही बेंच कोणता पकडू अशी आमच्यामध्ये रस्सीखेच असायची. तशी तुमच्यामध्ये रस्सीखेच झाली पाहिजे का पहिला नंबर माझा येतो का दुसरा नंबर माझा येतो. माझी खरं तर पुतणी या ठिकाणी स्वरा आहे. ही सगळी मंडळी खरं तर आमच्या रमेशजींची सुद्धा कन्या या ठिकाणी खरं तर तिने ऍडमिशन घेतले. कानडे मामांची म्हणजे ज्या कानडे मामा आज आपल्या आळे फाट्या या ठिकाणी चहा विकतात त्यांची सुद्धा खरं तर नात या ठिकाणी ॲडमिशन घेतले असलेले तुम्ही गरीब कुटुंबातील असलेले विद्यार्थी जरी असाल, परंतु या ज्ञान मंदिरामध्ये नक्कीच तुमची उंची अतिशय उंचीवरती जाईल ही अपेक्षा तुमच्याकडनं बाळगतो. तुम्ही या असलेल्या संस्थेमध्ये नक्की प्रवेश घेतला. तुमच्या पालकांनी खरं तर आमच्या या संस्थेवरती, आमच्या शिक्षकांवरती, मुख्याध्यापकांवरती, आमच्या संस्थेवरती विश्वास ठेवला. या विश्वासाला पात्र राहण्याची जबाबदारी आमच्या असलेल्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने खरं तर तुम्हाला सगळ्या पालकांना या निमित्तानं देतो. आणि सगळ्यांनी खरं तर वेगवेगळे उपक्रम आम्ही जे जे राबवलेत, विशेष करून शनिवारचा जो उपक्रम आहे, नील जो घडलाय तो त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर घडलाय. तुम्ही त्याला फक्त हा विषय दिला ना, दुसरा कोणताही विषय तुम्ही त्याला देऊन पहा, नक्कीच तो त्याचं या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही. असं प्रत्येकाने काहीतरी आपल्यामध्ये घेतलं पाहिजे, जिद्द, चिकाटी, मेहनत. आणि मोबाईल तर प्रत्येकाकडे आहे, आहे ना? नवीन आलेले विद्यार्थी, मोबाईल आहे ना तुमच्याकडे? कुणाकडेच नाही? घरी नाही? एकदा जोरात घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज गेला पाहिजे किल्ले शिवनेरीवरती, एकदम जोरात आवाज, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एकदा स्वतः जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवा. लगेच झोपा येऊन देऊ नका, थोडं ताड बसा सगळेजण. आता कसे छान दिसतायत ना. तुमचं पुन्हा एकदा मनापासून या ग्रामोन्नती मंडळामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि नक्कीच तुम्ही या असलेल्या संस्थेचं नाव उज्ज्वल करा अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. आणि तुम्हाला आमच्या सगळ्या संस्था चालकांच्या वतीने तुमच्या या असलेल्या शैक्षणिक वाटचालीसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत आहेत ज्ञानमंदिर हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक भवारी सर. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. आज 16 जून तारीख आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू होण्याचा आज हा पहिला दिवस असतो. याच निमित्ताने आज आपल्या आळेगावातील ज्ञानमंदिर हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालयाने विद्यार्थ्यांचे स्वागत केले. ह्या स्वागताची तयारी कशी केली होती?
तयारी आमचे सर्व शिक्षक करतात. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत, शिपाई वर्ग जे आहेत, ते सर्व तयारी करतात. मग बस सजवणे असेल किंवा फुगे लावणे असेल, या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर बाकीची जी तयारी, साफसफाई असेल, पहिला दिवस असल्यामुळे साफसफाई करणं गरजेचं आहे. तर आमचे जे शिपाई वर्ग आहेत तो सगळ्या साफसफाईचं काम करतो. आणि शिक्षक वर्ग जो आहे तर त्यांनी पूर्ण उन्हाळ्यामध्ये आमचे जे ॲडमिशनसाठी प्रयत्न करण्यासाठी पूर्ण उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन ते ॲडमिशन जास्तीत जास्त कसे होतील यासाठी प्रयत्न केले. आणि म्हणून आज आपण पाहतोय की आमच्याकडे पाचवीसाठी ॲडमिशन जे आहे ते साधारण 126च्या आसपास ॲडमिशन आमची गेलेली आहे आणि त्यासाठी त्यांचं कौतुकच आहे.
हे सगळं करत असताना आमच्याकडे वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. ते उपक्रम पालकांपर्यंत जातात आणि त्यामुळे आमच्याकडे ॲडमिशनचा ओढा पालकांचा बऱ्यापैकी असतो. ज्यामध्ये मग उपक्रमांमध्ये आमच्याकडे आनंददायी शनिवार जो आहे, या उपक्रमांमध्ये वेगवेगळे आम्ही कार्यक्रम घेतो. त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे टास्क दिले जातात. मग ते मंगळागौर असेल किंवा गणेश जयंती असेल किंवा आणखी इतर, मग त्यामध्ये ते मुलं ठरवतात की काय सादरीकरण करायचं आणि प्रत्येकाला एक शनिवार दिलेला असतो प्रत्येक वर्गाला. मग त्या वर्गाने त्या दिवशी किंवा त्या शनिवारी येऊन तो कार्यक्रम सागर संगीत म्हणजे त्याचं ड्रेसिंग असेल किंवा बाकीचं वाद्यकाम असेल किंवा व्हिडिओज असतील यासह ते विद्यार्थी स्टेजवर कार्यक्रम सादर करतात आणि इतर मुलं त्यांना प्रोत्साहन देतात. असं वर्षभर प्रत्येक शनिवारी आम्ही ते कार्यक्रम साजरे करतो. त्याचबरोबर हेच कार्यक्रम त्याचबरोबर दरवर्षी हायस्कूलसाठी एक दिवस आणि ज्युनियर कॉलेजसाठी एक दिवस असं 2 दिवसाचं आमचं गॅदरिंग असतं किंवा स्नेहसंमेलन असतं, ज्यामध्ये सगळे विद्यार्थी हिरिरीने भाग घेतात आणि सर्व कार्यक्रमाचं नियोजन करून त्यामध्ये कलाविष्कार सादर करतात. हे सगळं आमचे विद्यार्थी आणि शिक्षकवृंद हे सगळं करत असतात. आता याच्यामध्ये क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुद्धा मुलांना आवडतं. गेल्या वर्षी तर आमचा क्रिकेटचा संघ बारामती या ठिकाणी, त्याचबरोबर अहिल्यानगर या ठिकाणी जाऊन उपांत्य फेरी किंवा अंतिम फेरीपर्यंत पोहोचलेला होता आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश हे आमच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं होतं. त्याचबरोबर आमचे क्रीडा शिक्षक जे आहेत ते क्रीडा शिक्षक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करतात. मग त्या वैयक्तिक स्पर्धा असतील किंवा सांघिक स्पर्धा असतील, यामध्ये जिल्हा लेवलपर्यंत आमचे विद्यार्थी गेलेले आहेत. अकॅडमिकमध्ये आमच्या 10वी आणि 12वीचं बोर्ड आपल्याकडे असतं, ज्यामध्ये वेगवेगळ्या 8 शाळा किंवा इतर ज्या भागशाळा आहेत त्याच्यातून विद्यार्थी आपल्याकडे येतात आणि त्याचंही नियोजन अतिशय यशस्वीरित्या आमच्याकडे केलं जातं.
दोन्ही ओळी पाचवीच्या दोन्ही याच्यात दुसरं नाही ना कोणी बसलेलं?
अतिशय कडक शिस्तीमध्ये आमच्याकडे या परीक्षा राबवल्या जातात आणि त्यामुळे एक प्रकारचं नावलौकिक असलेलं बोर्ड आमचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना शाश्वत राहतं की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार न होता आम्ही इथे परीक्षा देऊ शकतो.
इकडं बॉईज, या दोन्ही ओळी पाचवीच्या आहेत. याच्यात दुसरं नाही ना कोणी बसलेला? पाठीमागे एकदा
तर आणि या परीक्षांमध्ये आमच्या शाळेचा निकाल हा नेहमीच चांगला लागलेला आहे.
चला, 1, 2 आणि 3 या तिन्ही ओळी पाचवीच्या करतो.
अगदी यावर्षी सांगायचं तर 10वीचे साधारण 16 विद्यार्थी हे आमचे 90% वरती आहेत आणि तीच पद्धत आमची 12वी सायन्स असेल किंवा आर्ट्स असेल किंवा कॉमर्स असेल या फॅकल्टीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचं चांगल्या पद्धतीने यश हे विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे.
याच्यात जर दुसऱ्या वर्गातलं कोणी बसलेलं असेल तर त्याने तिथून उठा. फक्त पाचवी खाली बसा, खाली बसा.
हे सगळं करत असताना आमचे सगळे शिक्षक तर काम करतातच, पण कौतुकाची थाप कुठेतरी असावी लागते आणि त्यासाठी आमचं जे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचं संचालक मंडळ जे आहे, आमचे अध्यक्ष सन्माननीय अजय नाना कोरडे आहेत, हे सातत्याने आम्हाला प्रोत्साहित करत असतात.
सातवीचे जे असतील ते बाजूला जा, सहावीचे बाजूला.
मानद सचिव आहेत अर्जुन शेठ वाडेकर, हे आम्हाला प्रोत्साहन देत असतात आणि या सगळ्या प्रोत्साहनामुळेच आमचे सर्व शिक्षक या पद्धतीने सगळं विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन ज्ञानदानाचं काम करून इतर अवांतर काम करूनसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं योगदान या सगळ्या कामामध्ये उपक्रमांमध्ये देत असतात आणि त्याचाच परिपाक हा आहे की आज आमच्याकडे विद्यार्थ्यांचा ओढा हा वाढतो आहे, शाळेचं नावलौकिक वाढतो आहे आणि एकूणच परिसरामध्ये शाळेबाबतची प्रतिमा ही चांगली झालेली आहे.
आपल्यासोबत होते ज्ञानमंदिर हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक भवारी सर. आपण बघितलं, सरांच्या बोलण्यातून आपल्याला कळालं की ह्या हायस्कूलबद्दलची जे काही परिसरामध्ये जे काही नावलौकिक आहे ते पुण्यातच नव्हे, जुन्नर तालुक्यातच नव्हे, तर अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आपण बघितलं, आपल्या मुलांना नक्की ह्या स्कूलमध्ये ॲडमिशन द्या. तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी जपले जातात. याचंच ग्राउंड रिपोर्टिंग आज आपण ह्या स्कूलच्या ग्राउंडमध्ये केलेलं आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहा लावटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.